नमस्कार रसिक हो, मी सौ Nilambari Kortikar आपल्यासमोर एक वेगळा विषय घेऊन आले. खरं तर नीलस्वररत्न म्युझिक अकॅडमी याची संचालिका आहे मी, पण आज तुमच्यासमोर एक वेगळा विषय मांडावा असं वाटलं म्हणून मी आज तुमच्यासमोर एक विषय वेगळा घेऊन आली. आज आहे आषाढाचा पहिला दिवस. अनेक जणांनी अनेक वेळेला हा हे वाक्य ऐकलं असणार आहे, आषाढस्य प्रथम दिवसे, आषाढस्य प्रथम दिवसे. पण हे नेमकं काय आहे हो आषाढस्य प्रथम दिवसे? याच्याचबद्दल मी थोडीशी बातचीत करायला तुमच्याकडे आलेली आहे, तुमच्यासमोर आलेली आहे. मी एम ए संस्कृत जेव्हा करत होते त्यावेळेला माझे गुरुवर्य डॉक्टर रवींद्र मुळे सर आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक कार्यक्रम केला होता. तर त्या कार्यक्रमामध्ये आम्ही काही श्लोक गायलेले होते. हे श्लोक म्हणजे काय आहे, तर महाकवी कालिदास ज्यांचा आज जन्मदिवस आहे यांनी एक अत्यंत वेगळ्या धर्तीवर एक कलाकृती निर्माण केल्या, त्याच्यातली ही एक कलाकृती आहे मेघदूत. तर याच्याबद्दलच मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे म्हणून मी आली आहे. मेघदूत म्हणजे काय, तर महाकवी कालिदासांनी ज्या काही कलाकृती निर्माण केल्या, नाटकं लिहिली किंवा प्रवास वर्णनपर काही गोष्टी लिहिल्या, तर त्याच्यामध्ये मेघदूत हे एक काव्य त्यांनी लिहिलेलं आहे. तर हे काव्य म्हणजे काय आहे हो, तर याच्यामध्ये अनेक संस्कृत श्लोक आहेत. तर त्याच्यामध्ये पूर्वार्ध आणि उत्तरार्ध असे दोन भाग केलेले आहेत. पूर्वमेघ आणि उत्तरमेघ असं म्हणतात. आता तुम्ही जर बघितलं तर मेघदूत या शब्दामध्येच खरं तर त्याचा अर्थ लपला बरं. मेघ म्हणजे ढग आणि दूत म्हणजे निरोप घेऊन जाणारा किंवा प्रेषित ज्याला म्हणतो त्याला म्हणायचं दूत. तर मेघदूत म्हणजे काय, तर मेघाला म्हणजे ढगाला दूत बनवलंय, म्हणजे निरोप घेऊन पाठवले. कोणाकडे पाठवलं, कोणी पाठवलं, कसं पाठवलं, तर या सगळ्या गोष्टींचा उहापोह महाकवी कालिदासांनी यामध्ये केलाय की त्याचं त्या कलाकृतीचं नाव आहे मेघदूत. मग आता आषाढाच्या पहिल्या दिवशी, आषाढस्य प्रथम दिवसे म्हणजे काय आहे, तर आता आपण ते बघूया. आषाढस्य प्रथम दिवसे म्हणजे काय आहे ते. आता हवं तर थोडंसं उंच कर.
तर या आषाढस्य प्रथम दिवसे याच्या पाठीमागची एक छोटीशी गोष्ट आहे. हं? एक यक्ष असतो आणि तो कुबेराच्या दरबारामध्ये सेवक म्हणून काम करत असतो. यक्ष, गंधर्व, किन्नर ही सगळी देवांच्या दरबारी काम करणारी मंडळी. तर त्याच्यातला हा जो यक्ष आहे, हा यक्ष कुबेराच्या दरबारामध्ये काम करत असतो आणि त्याला काम काय दिलेलं असतं, तर घरातल्या अनेक कामांप्रमाणे देवपूजेसाठी लागणारी फुलं तोडून आणून ठेवायची पहाटे उठून, असं त्याला एक काम दिलेलं आहे. आणि त्याचं जेव्हा नवीन लग्न झालं तेव्हा तो पत्नीला घेऊन तिथे गेला. तिथे गेल्यानंतर त्याला एकदा असं वाटलं की असंही राजेसाहेब पहाटे उठून लवकर पूजा करतात, आपण पहाटे फुलं तोडतो, तर एकदा आपण असं का करू नये की आपण संध्याकाळीच फुलं तोडून ठेवावीत, म्हणजे मग प्रिय पत्नीपासून आपल्याला वियोग होणार नाही किंवा पहाटे उठून तिच्यापासून जावं लागणार नाही. म्हणून त्याच्या डोक्यामध्ये अशी कल्पना आली की आपण आहे ना संध्याकाळीच फुलं तोडून ठेवूयात. या विचाराने तो जातो, संध्याकाळी फुलं तोडतो आणि परडीमध्ये आणून फुलं देवाच्या तिथे ठेवून देतो. सकाळी राजेसाहेब उठतात, कुबेर देवपूजेसाठी तिथे येतात, पूजा करतात. फुलं वाहायची वेळ जेव्हा येते तेव्हा ते फूल उचलतात आणि फूल उचलल्याबरोबर त्या फुलामध्ये एक भुंगा लपलेला असतो. तो भुंगा त्यांना चावतो. हा भुंगा का बरं लपला असेल? म्हणजे ह्याचा अर्थ ज्या वेळेला यक्षाने फूल तोडलं तेव्हा तो भ्रमर म्हणजे भुंगा मध गोळा करण्यासाठी त्या फुलामध्ये गेला होता आणि अचानक यक्षाने फूल तोडलं, ते परडीत ठेवलं. संध्याकाळ झाल्यामुळे फूल मिटलं. फूल मिटल्यानंतर तो भुंगा त्याच्यातच अडकून राहिला. आणि जेव्हा सकाळी फूल उमललं, जेव्हा की राजाने ते फूल देवाला वाहण्यासाठी हातात घेतलं, त्यावेळेला तो भुंगा नेमका त्यांच्या हाताला चावला. आता भुंगा हाताला चावल्यानंतर हे असं कसं काय घडलं असा विचार राजसाहेबांच्या मनात आला. मग त्यांनी सगळी तपासणी करायला सुरुवात केली की हे का बरं झालं असं. मग तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की आपण कामाच्या देवपूजेच्या फुलाच्या कामासाठी जो यक्ष नेमलेला आहे त्या यक्षाचं जस्ट नवीनच लग्न झालेलं होतं आणि त्या प्रियेपासून विरह पहाटेचा होऊ नये, पहाटे पा पहाटेलाच तिच्यापासून उठून दूर जायला लागता कामा नये, म्हणून त्यांनी आयडिया अशी केली की संध्याकाळीच फुल तोडून आणून ठेवलं आणि त्याच्यामुळे हा भुंगा त्याच्यामध्ये अडकला, आणखीन तो चावला.
कुबेरांना फार राग आला ह्या गोष्टीचा आणि कुबेर म्हणाले, ह्या विरहासाठी तू हे फूल तोडलं का? मग आता मी तुला असा शाप देतो की आजपासून एक वर्ष तुला तुझ्या पत्नीपासून दूर राहावं लागेल, तुझ्या पत्नीचा वियोग तुला सहन करावा लागेल, कारण तू हे कृत्य केलं आहेस आणि त्या कृत्याला ही शिक्षा एकच आहे, असा राजेसाहेबांनी शाप दिला. आणि मग शाप म्हणजे शाप, त्याच्यामध्ये कुठला कॉम्प्रोमाइज नसेल. आणि पूर्वीच्या काळी काही सोशल मीडिया नसल्यामुळे तर वर्षभर लांब राहायचं. केवढा मोठा विरह आहे हा. दोघंही जण खूप दुःखी झाले, पण त्याला काही इलाज नव्हता. आणि तो रामगिरी पर्वतावर यक्षाची रवानगी झाली आणि तो तिथे आला. आणि तिथे आल्यानंतर ज्या वेळेला तो खिन्न होऊन प्रियेच्या आठवणीमध्ये, त्याच्या पत्नीच्या आठवणीमध्ये जेव्हा तो खिन्न होऊन बसलेला होता, तेव्हा हा दिवस होता जो की आजचा आहे, आषाढाचा पहिला दिवस. आणि असंच ढग भरून आलेले होते, नदी वाहत होती. असं म्हणावं, अरे मेघांनो, माझ्या पत्नीकडे जा, आणखीन माझा निरोप तिला सांगा, खूप लवकर मी तुला भेटायला येणार आहे, एकच वर्षाचा कालावधी आहे, तर आपला हा विरह जो आहे हा मला खूप त्रासदायक होतोय. आणि त्या मेघाला त्यांनी दूत बनवलं आणि त्या मेघाला म्हणजे त्या ढगाला जात सांगितलं की इथून तू तिकडे जाशील, तुला वाटेत कोणत्या कोणत्या नद्या लागतील, कोणते कोणते डोंगर लागतील, कोणते कोणते पर्वत दिसतील, कुठल्या नद्या आहेत, ह्या सगळ्याचं वर्णन त्यांनी त्या मेघाला सांगितलं आणि त्या मेघाला दूत म्हणून पाठवलं. आणि म्हणून ह्या मोठ्या अजरामर कलाकृती जी झाली ह्याचं नाव आहे मेघदूत. कश्चित् कांता विरह गुरुणा स्वाधिकारात् प्रमत्तः शापेनास्तंगमितमहिमा वर्षभोग्येन भर्तुः. यक्षश्चक्रे जनकतनया स्नानपुण्योदकेषु स्निग्धच्छायातरुषु वसतिं रामगिर्याश्रमेषु. आता आपण मगाशी जो विषय बघितला, आषाढस्य प्रथम दिवसे, या दिवशी त्याला जो मेघ दिसला त्या मेघाचं वर्णन की तो कसा दिसला आणि काय त्यांनी निरोप दिला ते आता ह्या एका चार ओळीच्या श्लोकामध्ये सांगेल. तस्मिन्नद्रौ कतिचिदबला विप्रयुक्तः सकामी नीत्वा मासान् कनकवलय भ्रंशरिक्तप्रकोष्ठे.
आषाढस्य प्रथमदिवसे मेघमाश्लिष्टसानुं वप्रक्रीडा परिणतगज प्रेक्षणीयं ददर्श. तर असा हा जो यक्ष आहे, हा यक्षाला पत्नीपासून विरह झालेला आहे आणि मग आषाढाच्या पहिल्या दिवशी जेव्हा तो अ, ना नि- निराश होऊन, नाराज होऊन जेव्हा वाट बघतोय प्रेयसीच्या मिलनाची, मग तेव्हा त्याला आकाशात जो ढग दिसलाय त्या ढगाचं वर्णन किंवा त्या ढगाला निरोप देण्यासाठी त्यांनी जे जे काही सांगितलं, जे जे काही केलं ते या मेघदूत या काव्यामध्ये. तर रसिक हो, मला तुम्हाला आज एक छोटीशी एक गोष्ट सांगायची होती, आणखीन त्याच्या संदर्भातले दोन श्लोक तुम्हाला सांगायचे होते. आषाढस्य प्रथम दिवसे हा जसा महाकवी कालिदासांचा जन्मदिवस आहे, तसंच आमचे गुरु टेंबेस्वामी महाराज, वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांची पुण्यतिथी आज आहे. त्यांना पण विनम्र अभिवादन करते आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते. आज हा व्हिडिओ माझी मैत्रीण ऋतुजामुळे, हिच्यामुळे मला शक्य झाला. धन्यवाद. Thank you.